नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षकांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण राज्यामध्ये छत्तीस जिल्हे, छत्तीस जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा आयोजित केलेला होता. शिक्षकांच्या विविध मागण्या घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलं होतं. लातूर शहरामध्ये एक मोर्चाचं आयोजन झालं होतं. चार ते पाच हजार शिक्षक सामील झाले होते. सामूहिक रजा टाकून त्या मोर्चामध्ये सामील झाले होते. मोर्चाचं स्वरूप हे जाहीर सभेमध्ये होऊन ज्या काही संघटनेच्या काय शिक्षकाच्या ज्या मागण्या आहेत त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला केला आणि त्याच ठिकाणी या लातूर विधानसभेचे आमदार अमितजी देशमुख देखील त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी देखील ह्या मोर्चेकऱ्यांना संबोधित केले आणि सांगितले की महाविकास आघाडीचं जर सरकार जर आलं त्याच्या संपूर्ण मागण्या आम्ही पूर्ण करू. महायुतीचं सरकार आता आचारसंहिता सुरू होण्याच्या अगोदर जर तुमच्या मागण्या जर पूर्ण केल्या तर बरं होईल, परंतु जर नाही केलं तर आम्ही करू, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला.
वाडी तांडा तिथे शिकणाऱ्या आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हक्कासाठी तुम्ही हा लढा उभा केलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की ज्या मागण्या तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत, सरकारनं आचारसंहिता लागण्यापूर्वी याची दखल घेऊन त्या मान्य कराव्यात. कारण आता रोज एक निर्णय होतोय, मंत्रिमंडळाच्या बैठका आता दिवसाआड होत आहेत, पण आपला मात्र विसर सरकारला पडलाय असं दिसतंय. म्हणून सरकारनं तुमच्या या प्रश्नांची नोंद घेऊन न्याय निवाडा त्वरित करावा अशी आग्रही भूमिका या ठिकाणी मी मांडतो. ही मागणी सरकारकडे नोंदवतो आणि तुम्हाला जर अपयश आलं तर आता महायुती सरकारची सुट्टी
एकच बटन, महाविकास आघाडीचे बटन, एकच बटन
आता काही कालावधीमध्ये होणार आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीची शाळा भरेल.
जे आजचे मोर्चे आहेत ते पेन्शनच्या तीव्रतेबद्दलचे आहेत. सरकारने जी जी आश्वासनं दिली त्याची अंमलबजावणी केलेली नाही, म्हणून हे मोर्चे आहेत. सरकार हे खोटं बोलतं हे जनतेच्या समोर आणण्यासाठी.
दोन हजार नऊच्या कायद्यानुसार आर टी दोन हजार नऊचा कायदा शासनाने अंमलात आणला, त्या कायद्याची अंमलबजावणी केली नाही. वीस पटापेक्षा कमी असलेल्या शाळा बंद करायच्या, तिथे एक शिक्षक द्यायचा आणि दुसरा शिक्षक पेन्शनचा द्यायचा. एका बाजूला दोन हजार बारापासून शिक्षक भरती बंद आहे, आणि म्हणून मूळ शासनाच्या आर टी दोन हजार नऊच्या कायद्याला हा काळीमा फासणारा शासन निर्णय आहे. म्हणून मी शासनाचा निषेध करतो. आर टी नऊ दोन हजार नऊच्या कायद्याची अंमलबजावणी जर तुम्हाला होत नसेल तर तुम्ही राज्य करू नका.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये छत्तीस जिल्हा परिषदावरती एकाच वेळी एकाच तारखेला सत्तावीस महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, खाजगी शिक्षक संघटनांच्या वतीनं सत्तावीस मागण्यासाठी आज सामूहिक रजा घेऊन महाराष्ट्रातलं हे पहिलं आंदोलन असेल, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सर्व शिक्षकाच्या संघटना स्वतःची एक दिवसाची रजा घेऊन निघालेला हा आगळा वेगळा मोर्चा.
आमच्या लातूर प्रभात चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथंच थांबतो. धन्यवाद.